नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल जसे की केपी माइंडवर सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आजपर्यंत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बैलगाडी शर्यत, घोडागाडी शर्यत असो किंवा बैलगाडी संदर्भात आपण मुलाखत घेत आलोय, परंतु आज पहिल्यांदा आपल्या चॅनल खाद्य म्हणजे बैलांसाठी लागणारा खुराक आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपण आलोय आज चिंचोटी खिंड येथे जे aradhya kirana stor अतिशय चर्चेत असलेलं आज काय क्वालिटी आहे तेच बघण्यासाठी आज आपण या आराध्य किराणा स्टोअरला भेट द्यायला आलोय. संपूर्ण सविस्तर माहिती घेण्यासाठी आपण आज बघूया कोण कोण आहे तिकडे. आलोय दादाकडे. दादा नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. मस्त एकदम.
तर आज मी तुमची रील्स पाहतो, खूप खूप सध्या चर्चेत असलेली तुमची रील्स की बैलगाडी शर्यतीबद्दल तुमच्याकडे खाद्य वगैरे मिळतंय, की तुमच्या व्हिडिओज बघून आलोय की तुमच्याकडे काय काय आहे बघण्यासाठी, तर तुम्ही आला दाखव.
हा हो, सर्व काय सगळं. हा आता दाखवतो जरा या.
तर आता आपल्याला दादा त्यांच्याकडे काय काय आहे बैलगाडीसाठी लागणारा माल आपल्याला दाखवणार सर्व खाद्य. आपल्या दादांसोबत आपण आहोत. संपूर्ण खाद्याचे शॅम्पल, दादा हे शॅम्पल आहे ना?
हे टोटली आपल्याकडे सॅम्पल आहे. जितका पण आपल्याकडे माल आहे त्याचे सॅम्पल आपण इथे लावलेलं आहे.
साधारणतः दादाकडे वीस ते पंचवीस प्रकारचे खाद्य, पशुखाद्य आपल्याला इथे जास्तच पण कमी नाही इथे बघायला मिळते.
जास्तच, हा जास्तच. हम्म. तर दादा आपल्याकडे बैलगाडीसाठी जे लागणारं खाद्य, त्याच्यानंतर बैल बैलांना तयारी, त्याच्यानंतर घोडागाडीसाठी असे म्हशींसाठी जे काही सामान असेल ते आपल्याकडे मिळतं खाद्य. त्याच्यामध्ये आपल्या पॉलिशवाला अख्खा उडीद प्युअर बोल्ड मध्ये जाड आहे तो माल. त्याच्यानंतर हा विदाऊट पॉलिश बोल्ड माल. त्याच्यानंतर हा रेग्युलर रेग्युलर माल बोलतो त्याला, अख्खा उडीदच आहे. हा एक थोडा छोटा होतो. असे चार प्रकारचे आपल्याकडे उडीद आहे. त्याच्यानंतर एक दोन, तो तिकडे दाखवा, एक दोन तीन चार पाच, पाच प्रकारचे आपल्याकडे भरडा मिळतो. बघा ही जाडवाली तुकडी आहे, जाडमध्ये तुकडी येतो. त्याच्यानंतर हा बोल्ड, बोल्ड मध्ये दुफोड येतो, दुफोड. त्याच्यानंतर हा आपण ऑफर मध्ये लावलेला आहे. त्याच्यानंतर हे रेग्युलर म्हणजे लहान म्हणजे लहान गाडीपासून माझा एकच उद्देश आहे की लहान बैल पहिले गटापासून ते फायनल पर्यंत स्वस्त दरात आणि चांगल्या रेटमध्ये देण्याचं काम मला करता यावं आणि नेहमी करता यावं. आज दोन वर्ष मी खाणं विकतोय, पण लोकांना रेवदंडा किंवा अलिबाग किंवा बाजारमध्ये जायला लागायचं खाणं आणण्यासाठी, तर ते जवळच्या जवळ प्रोव्हाइड करण्याचं काम फक्त मी केलं. लोकांची सेवा करण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला पण दोन पैसे मिळतात असं नाहीये, पण लोकांची सेवेसाठी इथे जे दुकान टाकलं aradhya kirana stor चिंचोटी खिंड, त्याच्यामध्ये आपण सगळं चण्यासकट चणा, चण्याची पण क्वालिटी बघाल तरी चांगली आहे. मटकी एकदम प्युअर मटकी मोड येतं. त्याच्यानंतर एक कुसराणी फील बोलतात त्याला.
दादा ह्याबद्दल जरा माहिती सांग ना, कारण मी पहिल्यांदाच बघतो हा, ह्याबद्दल काय विषय.
हे कुसराणीतील हिटला जास्त चांगलं, म्हणजे याच्यामधून हे बैलांना पहिलं पाण्यात टाकतात, त्याच्यानंतर उकळीमध्ये किंवा मिक्सरला लावून त्याचं दूध बनवतात. दूध दूध एकदम असं बनवून ते बैलांना पाजतात आणि त्याचा फायदा चांगला आहे. त्याच्यानंतर कुलीत, हे कुलीत आहे. त्याच्यानंतर हे गावठी तीळ काळे तीळमध्ये येतं. त्याच्यानंतर मिक्स खाद्य, हे मिक्स खाणं, याच्यामध्ये अठरा प्रकार मिक्स असतात स्पीड किंग मध्ये. त्याच्यानंतर सोयाबीन, चांगल्या क्वालिटीचा सोयाबीन, कांग जे लवबर्डसाठी घेऊन जातात, पक्ष्यांसाठी सुद्धा खाणं आपल्याकडे अवेलेबल असतं. नाचणी, एकदम लाल भोर नाचणी. हम्म त्याच्यानंतर आपल्याकडे सर्व प्रकारची भरडी, म्हणजे ती नाचणी असो, ज्वारी असो, बाजरी असो, कुलीत असो, जे काय भरडी असेल ते आपण भरडी बनवून देतो. आपल्या इथून नाचणी किंवा ज्वारी किंवा बाजरी कस्टमरनी घेतली, ती घेतल्यानंतर परत गिरणवाला शोधायला लागायचा. गिरणवाला शोधायला लागायचा, त्यासाठी आपण कस्टमरच्या सेवेसाठी आपण गिरण घेतली. गिरण डाळ, हे बघा इकडे बघा नाचणी, त्याच्यानंतर हे जे मक्याचं पीठ, त्याच्यानंतर बाजरीचं पीठ, सातू, जे काय हवंय ते इथे दळून मिळलं मिळतं. फक्त बघा, हे बघा इकडे गोडाऊन, गोडाऊन मध्ये आपल्या आता तुकडी आहे, भरडा आहे, अख्खा उडीद आहे, हे जे दिसतंय इकडे. त्याच्यानंतर इकडे ज्वारी आहे, बाजरी आहे, सोयाबीन आहे, स्पीड किंग आहे. त्याच्यानंतर त्या साईडचा आपण गोडाऊन बघूया. ही तुकडी जी ऑफरमध्ये लावली होती अगोदर, जी आपल्याकडे पंधराशे रुपयाला ऑफरमध्ये होती, ती तुकडी साडेतीनशे गोणी संपल्या. आता ह्या ज्या नवीन गोणी आल्या तर जरा जाडा माल आहे, ती अडीचशे आपण गोणी मागवल्या. त्याच्यानंतर कुलीत, कुलीतचा स्टॉक, मटकी, ज्वारी, बाजरी, त्याच्यानंतर इकडे पण मटकी, ही आपल्या मका आहे, मका, सातू, ट्रिपल घोडा सातू चांगल्या क्वालिटीचा, सरकी पेंट ट्रिपल घोडा कमी, हे फक्त आराध्या किराणा, aradhya kirana stor Chinchoti खिंडी या इथंच मिळतं. त्याच्यानंतर हलीम, त्याच्यानंतर हा बघा हा जो लावलाय चॅम्पियनचा दुफोड लावलाय त्याचा स्टॉक. त्याच्यानंतर आपण चना बघूया. ही इकडे पूर्ण नाचणी आहे, ही इथं नाचणी, त्याच्यानंतर ही मेथी इथं नाचणी आहे आणि हा चणा. त्याच्यानंतर इकडे पण अजून सातू आहे, गव्हाचा भुसा. असं रोज माल येता राहतो, संपतो, येतो जातो, येतो जातो, चालूच असतं. जे खाद्यता आहे बैलगाडीसाठी खाद्य आहे, प्लस आपल्याकडे किराणा होलसेल दुकान किराणा, त्याच्यामध्ये आपल्याला हे बघा सर्व प्रकारची चहा पावडर, इकडे जरा दाखवा चहा पावडर, त्याच्यानंतर वेफर्स, जे काय परच्युएंट आयटम आहे ते टोटल जितके पण इकडे बघा ते सर्व मिळतात. त्याच्यानंतर त्या साईडला साबण आहेत, साबण, त्याच्यानंतर पावडरी, जितके पण वस्तू आहे या किराणा माल जितका पण आहे इकडे जरा दाखवा, जितका पण किराणा माल, बिस्किट, सर्व प्रकारचे मसाले हे सुद्धा आपल्याकडे मिळतात. सध्या आता लग्न सराई चालू आहे आणि लग्न सराईमध्ये चांगल्या क्वालिटीचा पावटा, वाटाणा, त्याच्यानंतर चवळा, असे सगळे चांगले कडधान्य, म्हणजे अजिबात कंप्लेंट येत नाही. आणि लग्नाच्या ऑर्डरी पण आपल्याकडे व्यवस्थित असतात, त्याच्यामुळे लोकां लोकांचा भरभूर भरभरून साथ आहे आपल्याला.
दादा, जे आम्ही मगाशी बोललो होतो ना की बैलगाडी सजावटीसाठी सामान मिळेल, ते हे बघा, हे इकडे. आता हे आठ नंबर सडा, त्याच्यानंतर दहा नंबर, दहा नंबर, त्याच्यानंतर ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ते बघा, याला यारी बोलतात.
सांगा पट्टा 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 सांगा.
त्याच्यानंतर हा कर्नाटकी कलर, त्याच्यानंतर हे पट्टे दोन कलर मध्ये आहेत.
पट हा पट्टे वेगवेगळ्या कलरमध्ये,
त्याच्यानंतर कर्नाटकी कलर चार प्रकारमध्ये आहेत. हे गळ्यात घालण्यासाठी. त्याच्यानंतर शिंगां शिंगांचे रबर,
शिंगाणा लावण्याचे पट्टे,
हम्म शिंगांचे बघा, हे नंबर वाईज येतात, बारा नंबर, आठ नंबर, त्याच्यानंतर दहा नंबर. आणि हे शिंगांमध्ये जे लावतात ना टोप आणि बो, हे कपिला बो बोलतात त्याला ते.
टोप,
त्याच्यानंतर आपल्याकडं शिवला भेटतात. त्याच्यानंतर दोन कलर मध्ये आपल्याकडे पट्टे आहेत गळ्यामध्ये लावायचे, गंडा आणि शिंगोटी, असं सगळं काय आपल्याकडे मिळतं.
सजावटीचं.
आणि ते सजावटीचं सामान सर्व आपल्याकडं होलसेल रेटमध्ये स्वस्तमध्ये मिळतं. Aradhya kirana stor चिंचोटी खिंड इथे भेट द्या आणि खुश.
तर नमस्कार, आता आपल्या समोर जी व्यक्ती बसलाय ती म्हणजे aradhya kirana stor चे सर्वे सर्वा मालक म्हणूया आपण, मनीष दादा. जेन्युअन आहे एकदम आणि अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट क्वालिटीचे खाद्य तुझ्याकडे आहे. खरोखर आता मी प्रत्यक्षात पाहिलं, कारण मी दादाकडे रील्स पाहायचो, असं तसं खूप जण यायचे, व्हिजिट करायचे. तर आता मी प्रत्यक्षात येऊन पाहिलं दादाकडे खरोखर जेन्युअनली उत्तम क्वालिटीचं दर्जाचं या ठिकाणी खाद्य मिळतंय. तर आपण दादाकडूनच आता त्याच्या म्हणजे त्याची सुरुवात या क्षेत्रामध्ये कशी झाली, व्यवसायामध्ये सुरुवात कशी झाली, दादा तू सांग, तू तुझं पूर्ण संपूर्ण नाव सांग.
धन्यवाद. माझं नाव मनेश मनोहर पाटील. अं, जे म्हणजे आता कोरोना आला, एक तीन वर्षापूर्वी कोरोना आला, त्याच्या अगोदर मी एअर इंडियामध्ये होतो.
हम्म.
एअर इंडियामध्ये सिक्युरिटीमध्ये होतो.
हम्म.
तिकडे जवळपास माझा सात वर्ष जॉब केला, पण तिकडे काय म्हणजे नोकरीमध्ये मन लागत नव्हतं. तिकड तिथून जो काय पैसा मिळाला त्याच्यातून मी गाळे बांधले. पहिले चार गाळे होते, गाळे बांधले. त्याच्यानंतर चायनीज सुरुवात केलं, आराध्या चायनीज कॉर्नर म्हणून सुरुवात केली. ती सुरुवात झाली. ती सुरुवात करता करता कोरोना बरोबर टायमावरती आला. आला कोरोना तो माझ्यासाठी चांगला आला, लोकां सर्वांसाठी वाईटच होता, पण तो माझ्यासाठी कोरोना काहीतरी घेऊन आला.
बरोबर.
तो घेऊन आला ते काय तर बिझनेस घेऊन आला. मी कोरोनामध्ये रिझाईन केलं एअर इंडियाला, घरी आलो. घरी येऊन एक छोटासा बिझनेस काहीतरी नवीन टाकावा. किराणा होताच आपल्या, चायनीज होतं, चायनीज सोबत काहीतरी नवीन टाकावं म्हणून किराणा चालू केला. किराणा म्हणजे एकदम छोटासा किराणा केला, एक गाळ्यामध्ये किराणा केला. आज तो हळूहळू हळूहळू तीन चार गाळे झाले. लोकांचा प्रतिसाद, लोकांना दिलेली सेवा, लोकांसाठीच म्हणजे कोणी आलं तरी पण त्यांना रिस्पेक्ट देणं किंवा त्यांना जी वस्तू आपण देतोय ती चांगली देणं, सगळ्या गोष्टी झाल्या. लोकांचा माझ्यावरती शंभर टक्के विश्वास बसला. किराणा सक्सेस झाला. किराणा सक्सेस झाला. आता एवढं काहीतरी केलं पाहिजे. पाण्याचा प्लांट टाकला, पाण्याचा प्लांट सक्सेस झाला. चायनीज होतं, चायनीज, पाण्याचा प्लांट आणि किराणा. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं मला योगदान भेटलं आपली आदर्श बँक, आदर्श पतसंस्था, तिच्याकडून एक चांगलं व्यवस्थित लोन घेतलं.
आदर्श पतसंस्था, बरोबर.
आपली बैलजोडी होती, बैलजोडीसाठी आपण जायचो दुसरीकडे खाण घ्यायला, म्हणजे बाजारात असो किंवा रेवदंड्यात असो किंवा कोयनाडला असो.
हा
आता काय करायचं, एक बैलांच्यावरून आपल्याला मला एक आयडिया आली की आपण खाणं का नाही चालू करू शकतो.
बरोबर,
आणि आपल्या एरियामध्ये म्हणजे आपल्या वावे वाव्याच्या जवळपास दोनशे ते अडीचशे बैलगाडी आहेत आपल्याच इथे.
नक्कीच नक्कीच असते.
त्याच्यानंतर तीन वर्ष मी एकदम थोडा थोडा माल आणायचो, दहा गोणी, पाच गोणी, आठ गोणी अशा गोणी आणायचो, खाणं विकायचो. तिथून हळूहळू आयडिया मिळाली का माणूस एकदाच मोठा होत नाही कुठल्याच धंद्यामध्ये. मग ते खाण्याचं चालू केलं, एक एक दोन दोन गोणींपासून सुरुवात केली. आता जितका पाहिजे तितका माझा शेठ माल देतो, मी विकतो. आता पाच तालुक्यातले जवळपास कस्टमर माझ्याकडे येतात. एक खाणं आणि महत्वाची गोष्ट रेट, सर्वांना रेट आवडतात आपले खाण्याचे. पहिले गाडीपासून म्हणजे जी पहिली गाडी, पहिल्या गटातली गाडी असो किंवा फायनलची गाडी असो, सगळ्या क्वालिटी आपल्याकडे मिळतात, एकूण एक क्वालिटी. आणि कोण बोललं मला स्वस्त्यातला भरडा दे, स्वस्त्यातला भरडा आहे. कोण बोललं मला पॉलिशवाला उडीद दे आहे. कोण कोणी सांगितलं मला बोल्डवाला दे, किंवा कोणी नाचणी मागितली, ज्वारी मागितली, बाजरी, सातू, हाली, मेथी, कुळीत, एकूण एक वस्तू बैलांच्या सजावटीपासून सगळं आपल्याकडे मिळतं.
ज- खरोखर नक्कीच आहे, मोलाचं आहे. कारण दादा तू तीन वर्ष खाद्य विकत होतास, खाद्य
तीन खा तीन वर्ष खाद्य विकलं, एकदम काही अजिबात गोंगाट केला नाही.
हम्म.
खाद्य विकायचो, आपल्या जवळचे जे बैलगाडीवाले आहेत ते घेऊन जायचे. पण आता यंदा पूर्णपणे तीन वर्ष अभ्यास केल्यानंतर यंदा मजबूत उतरलो.
सातत्य
आवास पासून, आवास असो, हाशिवरे असो, अलिबाग, मुरुड, महाड, मानगाव, पेण पासून लोक आपल्याकडे खाणं न्यायला येतात. का तर क्वालिटी स्वस्त, म्हणजे स्वस्त आणि मस्त याच्यासाठी येतात.
असतात. तुझी रील्स पाहिली मी, तर म्हटलं प्रत्यक्षात भेट देऊन बघूया. तर आज खरोखर तुझ्याकडे क्वालिटी माल आहे, कारण ही वस्तू मी बघितली सुद्धा नव्हती, ती सुद्धा तुझ्याकडे आज अवेलेबल आहे.
हे कुसरा आणि तिल आपल्या इकडे कुठंच नाहीये जे आपल्याकडे आहेत कुसरा आणि तिल.
मी तर हा बरोबर, तर
माणसाबद्दल सांगायला गेलं तर प्रत्येकाने व्यवसायात उतरलं पाहिजे. जे चांगली नोकरीला आहेत त्यांनी नोकरी करावी, असं नाही की नोकरी सर्वांनीच बिझनेस केला तर नोकरी कोण करेल, बरोबर.
ते पण आहे.
जे चांगल्या नोकरीला आहेत त्यांनी नोकरीच करावी. जे घरी आहेत किंवा ज्यांना वाटतं की काहीतरी करायला पाहिजे त्यांनी बिनधास्त बिझनेस करावा. म्हणजे माझ्या मनात काही न ठेवता, संकोच न ठेवता मी स्पष्टपणे सांगायला तयार आहे की बिझनेस कसा करावा किंवा लोन कसं काढावं किंवा कोणती गोष्ट.
बरोबर.
फक्त इतकंच सांगणं आहे की उदारीने माल विकू नका.
हम्म.
उदारी एकदा धंद्यामध्ये आली की धंदा हळूहळू बंद होत पडतो.
बरोबर.
म्हणजे भरपूर असे मराठी उद्योजक आहेत ज्यांनी उदारी दिली आणि धंदे बंद पडले. किंवा जे उद्योजक होणार आहेत होणार आहेत किंवा होण्याची इच्छा आहे, तुम्ही उतरा, आपली लोक आपल्याला खरोखर साथ देतात.
बरोबर.
शंभर टक्के आपली लोक आपल्याला साथ देतात, देतील आणि देतच राहतात.
मग आता दादा तुमचे म्हणजे तुम्ही भावबंड किती साधारण?
आता आम्ही दोघे जण.
म्हणजे भाऊ आहे का छोटा की मोठा?
हा, माझा छोटा भाऊ आहे मयूर पाटील म्हणून.
तो सध्या काय करतो आता?
सध्या आता त्याला पाण्याचा प्लांट दिलाय, त्याच्यानंतर चायनीज दिलंय आणि उसाचा रस आणि ते सोडा असे जे त्याच्याकडे दोन तीन बिझनेस आहेत ते तो पूर्णपणे सांभाळतो आणि मी किराणा सांभाळतो.
हम्म.
किराणा किराणा करून त्याच्या सपोर्टिंगला खाण्याचा आणि हेच बाकी गोष्ट. अख्ख्या रायगडमध्ये बरखंदे जे भारे बांधायचे बरखंदे आहेत ना, अख्ख्या रायगडमध्ये आपल्याकडूनच प्रोव्हाइड होतात.
बरोबर.
बिझनेस बिझनेसचा एक महत्वाचा रूल असा आहे की लोकांचे म्हणजे लोकांचे लोकांना काय हवंय, लोकांचा काय प्रतिसाद आहे, लोकांना जे काय हवंय किंवा त्यांच्यानुसार आपली बोलीभाषा पाहिजे.
हम्म.
एका तेच महत्वाचं इतकंच आहे की कस्टमर हा देव आहे, माझ्यासाठी तरी कस्टमर देव आहे हे मानणं सर्वात महत्वाचं आहे.
नक्की नक्की. बरोबर.
Aradhya kirana stor, Chinchoti खिंड, वावे आणि वळवली, वळवलीचा जो भाट आहे वावे आणि वळवलीच्या मध्ये आपलं जे दुकान आहे, दुकानाच्या साईडला पूर्णपणे जंगल आहे, चारी साईडला जंगल आहे.
हम्म.
इथे ज्यावेळी मी दुकान टाकत होतो त्यावेळी लोक हसली होती, इथे किराणा चालू शकत नाही,
हम्म. कारण इथे क्राऊड नाही तेवढा पाहिजे तसा.
क्राऊड नाहीये, नाका नाहीये. पण मी त्यावेळी सांगितलं होतं जे हसणाऱ्यांना की दादा माझी जी जिद्द आहे ती मी करून दाखवणार, मी इथं मिनी नाका करणार, छोटा नाका तयार करणार, आणि तो आज केला.
बरोबर. दादा सोबत आपण बोलून दादा खरोखर खूप छान वाटलं. आणि दादा जर आपल्या सबस्क्रायबर जर आपली व्हिडिओ बघून जर आपल्या दुकानावर कस्टमर व्हिजिट देत असेल तर त्यांना डिस्काउंट मिळेल की नाही?
शंभर टक्के शंभर टक्के डिस्काउंट आपण देणार.
तर बरोबर. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जर येत असाल, आपल्या केपी माइंड या युट्यूब चॅनलचं जर नाव सांगितलं तर आपला दादा तुम्हाला डिस्काउंट सुद्धा देणार आहे. दादा तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग जरा.
माझा contact number seven two seven six five zero eight two two six, seven two seven six five zero eight two two six, Manesh Patil, Aradhya Kirana store, Chinchoti Khind.
Okay दादा, खरंच तुझा वेळ दिलास आम्हाला आणि अशी सुंदर अशी
धन्यवाद. आणि आपण सुद्धा आलात त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आशीर्वाद महत्वाचा आहे, बरोबर.
नक्कीच नक्कीच. ओके, धन्यवाद.